मी आत्ताच झोपेतनं उठलो आहे. आज माझी नाईट आहे. चार वाजेपर्यंत फुटबॉलची मॅच खेळून आलो आहे. जसं राजेश्वरीने आशीर्वाद दिले, बेस्ट लक दिले.
पप्पा, मी तुला एक काय सांगतो गोष्ट.
सांग.
तू हरवली तर मग परत जिंक तू बॉल खेळताना.
हम्म, तर मी राजेश्वरीने मॅचमध्ये सांगितलं होतं की तू हारणार, मी हारलो. तिचे शब्द असे लागतात. हम्म, ती ती बोलली होती ना तू हारणार आहे, म्हणून हारलो मी.
मी येतो तर काका कर, तू हरवलं मग पप्पा हरवत नाही, मग नीट खेळायचं तुम्ही, अं, नीट बॉल टाकायचं आणि आणि पायाने नाही टाकायचं, असं टाकायचं आणि असं मग म्हणजे आणि मग पाया लागतं तर.
हम्म.
नीट खेळ.
हो, सगळं झालं करून, सगळं झालं करून, पण मॅच आहे, हारलो आम्ही सेमीफायनलमध्ये.
मग परत जिंक.
परत जिंकणार आता, परत खेळणार नंतर. हम्म.
मग परत सांग.
हम्म. मग घरी आलो, मस्त थोडंफार जेवण केलं आणि झोपलो. आता परत उठलो, साडेआठ वाजलेत. जायचं आहे कसल्या परिस्थितीत आहे. नाईट आहे, मॅनेजरला सांगितलं आहे.